मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी गुहागर तालुक्यातील झोम्बड़ी या गावामधील एक सुंदर NA प्लॉट project घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा गुहागर हायवेपासून चालत अंतरावरती आहे. या प्रोजेक्टमध्ये जवळजवळ 50 NA प्लॉट तुम्हाला पाहायला मिळतील. आता या प्रोजेक्टमध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटी मिळत आहेत ते आपण पाहून घेऊया. इथे प्रत्येक प्लॉटला 2 फूट उंचीचे चिऱ्याचे कुंपण करण्यात आलेले आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड आहे. या प्रोजेक्टमध्ये आतापर्यंत 2 घरांचे बांधकाम पूर्ण झालेले आहे आणि तिसऱ्या घराचे बांधकाम चालू आहे. लाईटीचे पोल प्रत्येक प्लॉटच्या जवळ आलेले आहेत आणि पाण्यासाठी या प्रोजेक्टमध्ये मोठी विहीर करण्यात आलेली आहे. जवळचे समुद्रकिनारे जसे गुहागर बीच हे अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहेत आणि हेदवी वेळणेश्वर 45 मिनिटाच्या अंतरावरती आहेत आणि तुम्ही गणपतीपुळे येथे गेलात तर 1 तासाच्या अंतरामध्ये तुम्ही गणपतीपुळेला पोहोचता. मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी 6 ते 7 तासाचे अंतर आहे. मुंबई पुण्याहून येणारी कुठलीही ST बस अथवा प्रायव्हेट बस या ठिकाणी थांबते. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.